नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. मी गावाला आलेली आहे. तर आता बघा, सकाळी मी इथे वरण करते. इथे डाळ धुवून घेतले, लसूण चेचून घेतलेलं आहे. गॅसवर बघा कुकर ठेवला आहे. इथे डाळीसाठी गरम पाणी ठेवलेलं आहे. आता आम्ही डाळीला फोडणी देणार आहे, डायरेक्ट कुकरमध्ये फोडणी देणार आहे. त्यानंतर बघा इथे मेथीची भाजी धुवून ठेवलेली आहे. हे बघा असं गाळायला ठेवलं आहे, निथळायला ही मेथीची भाजी. इथे कच्चा टॅमॅटो गावचा मस्तपैकी, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, हा लसूण भेंडीसाठी, भेंडी पण करणार आहे. हे बघा, आणि हे आहे तेल आणि हे आहे काही मसाले. चला तर मग आता आपण डाळीला फोडणी देऊया. कुकर तापलेला आहे, डायरेक्ट आपण कुकरमध्ये फोडणी देणार आहोत डाळीला. इथे मी एक पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. थोडंसं जिरं, मोहरी नाही आहे, थोडंसं इथे जिरं घातलेलं आहे. त्यामध्ये लसूण, फोडणीला लसूण घातलेला आहे. हे बघा 2 हिरव्या मिरच्या. आता इथे हा कच्चा टॅमॅटो आहे. हे बघा कच्चा टोमॅटो टाकते मी वरणामध्ये. आता आपण यामध्ये थोडी हळद, इथे लाईट कमी आहे ना त्यामुळे काळोख दिसतोय. हे बघा इथे पाणी उकळलेलं आहे, गरम पाणी डाळीमध्ये घालायचं. आता आपण यामध्ये धुतलेली डाळ घालूया. कधी पण वरण करायचं असेल तर गरम पाणी घालायचं त्यामध्ये. कधी पण वरण करायचं असेल तर गरम पाणी घालायचं, म्हणजे कसं लवकर डाळ शिजल्या जाते. हे बघा इथे भेंडी पण कापलेली आहे, मिरची, लसूण, इथे कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेलं आहे. हे बघा आता वरणामध्ये आपण कोथिंबीर टाकूया आणि कुकरला झाकण मारून घेऊया आणि चांगल्या 4-5 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. हे बघा इथे कुकरला झाकण लावून घेतलेलं आहे. चांगलं आपल्याला 5-6 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, मग आपलं वरण तयार. हे बघा इथे कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, पण कुकर अजून थंड झालेला नाही आहे. कुकर थंड झाल्यानंतर आपण उघडून बघूयात. हे बघा इथे कुकर थंड झालेलं आहे. आपलं वरण पण कितपत शिजले आपण बघूया. हे बघा कुकरचं झाकण उघडलेलं आहे. हे बघा आपलं वरण पण चांगलं इथे मस्त झालेलं आहे. तुम्ही हे वरण चमच्याने किंवा रवीने असं घोटू शकता. हे बघा असं तुम्हाला जर घट्ट हवं असेल तर तुम्ही घट्ट ठेवू शकता, पातळ हवं असेल तर पातळ करू शकतात. इथे आपलं छान असं घरी बनवलेली डाळ आहे ही गावची तुरीची, त्याचं वरण आहे, चवीला एकदम छान लागतं. हे बघा इथे आपलं वरण तयार झालेलं आहे. कशी वाटली वरण करण्याची पद्धत ते नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.